नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य खात्यातील परत एकदा नवीन पदभरतीची जाहिरात चंद्रपूर शहर महानगरपालिका अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे आणि एकत्रित मानधन पर महिन्याला किती दिलं जात आहे. आरोग्य खात्यातील ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अर्थात एन एच एम अंतर्गत पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहा, मनपा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण संस्था चंद्रपूर यांच्यामार्फत ही जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकत्रित कंत्राटी बेसवरती ही पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पहा, वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस या पदाकरिता या ठिकाणी एकूण पाच जागेकरिता तुमच्याकडून अर्ज मागविण्यात येत आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता पहा, किमान अर्हता M B B S medic Maharashtra medical council नोंदणी आवश्यक, अनुभव असल्यास प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. वय मर्यादा अडतीस वर्ष, अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी एक जागा, विमुक्त जाती अ साठी एक जागा, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आणि इतर मागास वर्गाकरिता एक जागा असे टोटल मिळून पाच जागा या पदाकरिता भरण्यात येत आहे. एकत्रित मानधन साठ हजार रुपये पर मंथ वैद्यकीय अधिकारी या पदासाठी दिलं जाणार आहे. आणि अर्जासह सादर करावयाचे प्रमाणपत्र तुम्हाला कोणते कोणते आवश्यक असणार आहे तर पहा, एम बी बी एस पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका, तसेच पी जी पदविका प्रमाणपत्र व गुणपत्रिका व महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल रजिस्ट्रेशनचे प्रमाणपत्र आणि अनुभव व जातीचे प्रमाणपत्र हे चार डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करतेवेळी लागणार आहे. ठीक आहे. नंतर मायक्रोबायोलॉजिस्ट हे पद आहे, त्यासाठी एक जागा आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि किमान अर्हता पहा, M B B S with M D microbiology from institute recognised by Medical Council of India. ठीक आहे, अडतीस वर्षे या ठिकाणी एज क्रायटेरिया देण्यात आलेली आहे आणि पंच्याहत्तर हजार रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन दिले जाणार आहे. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे पहा, एम बी बी एस पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका, तसेच एम डी मेडि मायक्रोबायोलॉजी पदविका प्रमाणपत्र व गुणपत्रिका आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल रजिस्ट्रेशनचे प्रमाणपत्र आणि अनुभव प्रमाणपत्र हे चार डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करतेवेळी या ॲप्लिकेशन फॉर्मॅटच्या पाठीमागे जोडून दाखल करावं लागणार आहे. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्टाफ नर्स हे देखील पद आहे. G N M staff nurse हे एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यासाठी बारावी सायन्स पास व जी एन एम कोर्स शासनमान्य संस्थेमधून उत्तीर्ण व अनुभव असल्यास या ठिकाणी प्रथम प्राधान्य जे दिलं जाणार आहे. इतर मागास वर्गाकरिता ही जागा असणार आहे. स्टाफ नर्स जी एन एम या पदाकरिता पहा, पर मंथ वीस हजार रुपये मानधन तुम्हाला दिलं जाणार आहे. आणि त्यासाठी आवश्यक कागदपत्रे पहा, बारावी उत्तीर्ण प्रमाणपत्र व गुणपत्रिका, तसेच जी एन एम प्रमाणपत्र व सर्व गुणपत्रिका आणि महाराष्ट्र टे स्टेट नर्सिंग काउन्सिल रजिस्ट्रेशनचे प्रमाणपत्र आणि अनुभव व जातीचे प्रमाणपत्र हे चार डॉक्युमेंट तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरतेवेळी सादर करावायचे आहेत. नंतर ए एन एम देखील या ठिकाणी पद भरलं जात आहे. ए एन एमच्या सर्वाधिक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, आठ जागा आहेत. दहावी उत्तीर्ण व ए एन एम कोर्स शासनमान्य संस्थेमधून उत्तीर्ण असायला हवं. अडतीस वर्ष या ठिकाणी एज क्रायटेरिया क्रायटेरिया देण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी तीन जागा आणि ई डब्ल्यू एससाठी चार जागा आहेत. असे टोटल आठ जागा ए एन एमसाठी भरण्यात येत आहेत. अठरा हजार रुपये पर मंथ मानधन या पदाकरिता दिले जाणार आहे. नंतर पहा, आवश्यक डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहेत तुम्हाला. दहावी उत्तीर्ण प्रमाणपत्र व गुणपत्रिका, तसेच ए एन एम प्रमाणपत्र व गुणपत्रिका, महाराष्ट्र स्टेट नर्सिंग काउन्सिल रजिस्ट्रेशनचे प्रमाणपत्र आणि अनुभव व जातीचे प्रमाणपत्र तुम्हाला अर्ज सादर करतेवेळी या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तर पहा, अर्जदारांकरिता महत्त्वाच्या अटी आणि शर्ती काय देण्यात आलेल्या आहे पहा. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस व मायक्रोबायोलॉजिस्ट या पदांसाठी भरण्यात येणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्याची निवड ही थेट मुलाखत पद्धतीने करण्यात येणार आहे. तर पहा, A N M sorry M B B S आणि वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस आणि मायक्रोबायोलॉजिस्ट यावरील दोन पदांकरिता तुमची निवड ही मुलाखतीद्वारे या ठिकाणी पार पडणार आहे. आणि उर्वरित जी काही पदे आहेत यामध्ये G N M staff nurse असेल आणि ए एन एम या पदांकरिता भरण्यात येणाऱ्या उमेदवारांची कोणत्याही प्रकारची मुलाखत घेण्यात येणार नाही, त्यांची निवड ही गुणांकन पद्धतीने करण्यात येणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्टाफ नर्स या पदाकरिता आणि A N M staff nurse या पदाकरिता कुठल्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे. तुमची निवड जी आहे ते गुणांकन बेसवरती मूल्यांकन जे काही रेशो आहे ते देण्यात आलेले आहे. मेरिट बेसवरती तुमची यादी जी आहे ती या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. ठीक आहे, तर सदरची पदे ही केवळ कंत्राटी स्वरूपाची पदभरती असणार आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कंत्राटी पदाची नेमणूक ही एकोणतीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. काम समाधानकारक राहिल्यास पुढील कालावधी वाढवण्यासाठी त्या ठिकाणी विचार केला जाणार आहे. त्यासाठी पहा, तुम्हाला कामावर रुजू होण्यापूर्वी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती विहित नमुन्यात करारनामा किंवा बंदपत्र करून द्यावा लागणार आहे. पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज हे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुट्टीचे दिवस सोडून महानगरपालिका चंद्रपूर कार्यालयातील आरोग्य विभाग प्रमाणित दाखल्यासह अटेस्टेड करून पाठवायचं आहे. ठीक आहे, तर पहा, टपालाद्वारे तुम्ही पा पाठवू शकता, कुरिअरद्वारे किंवा मुदती बाह्य दिनांकानंतर प्राप्त होणारे अर्ज त्या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार नाहीत. ठीक आहे, तर सव्वीस मार्च ही लास्ट डेट असणार आहे. सव्वीस मा सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. ठीक आहे, तर पहा, अम, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. उमेदवार हा चंद्रपूर जिल्ह्यातील रहिवासी असल्यास प्रथम प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांची कमेंट्स होत होती की सर बाहेर जिल्ह्यातील उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात का? तर पहा, दाखल करू शकतात, परंतु प्रथम प्राधान्य जे आहे ते त्या त्या जिल्ह्यातील उमेदवारांना दिलं जात असतं. ठीक आहे. नंतर उमेदवारांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे महाराष्ट्र नागरी सेवेचे नियम लागू राहणार नाही, तसेच त्यांना भविष्यात कायम नोकरीचा दावा या ठिकाणी करता येणार नाही. ठीक आहे. ही नियुक्ती केवळ अकरा महिन्यासाठी असते. विद्यार्थी मित्रांनो पहा, थेट जी काही मुलाखत होणार आहे एम बी बी एस वैद्यकीय अधिकारी आणि मायक्रोबायोलॉजिस्ट या पदाकरिता काय सांगण्यात आलेलं आहे. सब्जेक्ट इंटरव्ह्यूचे देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. सब्जेक्ट नॉलेज दहा मार्क, रिसर्च अँड अकॅडमिक नॉलेजसाठी दहा मार्क, लीडरशिप क्वालिटीसाठी दहा मार्क आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटीजसाठी दहा मार्क, एक्सपिरियन्स जर अनुभव असेल तर दहा मार्क, फॉर गव्हर्नमेंट एक्सपिरियन्स दोन मार्क या ठिकाणी एका वर्षाकरिता दिले जाईल आणि फॉर प्रायव्हेट एक्सपिरियन्स जर तुम्हाला असेल एक मार्क फॉर वन इयर. ठीक आहे. एक वर्षाचा अनुभव असेल तर एक मार्क या ठिकाणी दिले जाणार आहे. टोटल फिफ्टी मार्क्सपैकी तुमचं इंटरव्ह्यू या ठिकाणी असणार आहे. ओके, सो नंतर स्टाफ नर्स ए एन एम आणि जी एन एम या पदाकरिता काय असेल तर पहा कशा पद्धतीने तुमची निवड असेल. पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग एक्झाममधील गुण अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे फिफ्टी पर्सेंट नुसार या ठिकाणी घेतले जाणार आहे. अधिकतम गुण पन्नास या ठिकाणी असणार आहे. तर पहा, आणि पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक जर तुमची एज्युकेशन झालेले असेल तर विद्यार्थ्यांनो त्या संबंधित तुम्हाला अधिकतम वीस गुण जे आहे ते दिले जाईल. आणि संबंधित पदाशी निगडीत फक्त शासकीय, निमशासकीय, गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट अनुभव एक वर्षाचा असेल तर सहा गुण, एक वर्षाकरिता सहा गुण आणि जास्तीत जास्त तीस गुण असेल. अधिकतम तीस गुण पैकी विद्यार्थ्यांनो एकूण शंभर गुणांपैकी तुम्हाला या ठिकाणी मार्क्स जे आहे ते दिले जाणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुमची निवड प्रोसेस जी आहे ते पार पडणार आहे. ठीक आहे. अर्ज करण्याकरिता तुमचं जे काही वय आहे ते कमीत कमी आठ अठरा वर्ष पूर्ण असायला हवं आणि कमाल वय खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्ष आणि मागासवर्गीयाकरिता त्रेचाळीस वर्ष या ठिकाणी राहणार आहे. ठीक आहे. तर अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी ॲड्रेस देखील देण्यात आलेले आहे. मुलाखतीसाठी ॲड्रेस पहा. पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस व मायक्रोबायोलॉजिस्ट या पदाकरिता सदर जाहिरातील रिक्त पदे पूर्ण भरेपर्यंत महिन्याच्या तिसऱ्या बुधवारी सुट्टीचे दिवस सोडून माननीय स्थायी समिती सभागृह, दुसरा माळा, चंद्रपूर शहर महानगरपालिका, गांधी चौक, चंद्रपूर या ठिकाणी थेट मुलाखत घेण्यात येणार आहे. ठीक आहे. आणि नंतर जे काही महत्त्वाची सूचना आहे, पात्र अपात्र यादी, मुलाखतींच्या दिनांक चंद्रपूर मनपा मनपाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल. आरोग्य विभाग तिसरा माळा महानगरपालिका चंद्रपूर या ठिकाणी उपलब्ध होण्याकरिता चार चार दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी थेट मुलाखतीकरिता निवड झालेल्या उमेदवारांना कार्यालयामार्फत कुठल्याही प्रकारचे भ्रमणध्वनी संपर्क करण्यात येणार नाही याची कृपया नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो जी काही अपडेट येणार आहे चंद्रपूर जिल्ह्याची जी काही अधिकृत वेबसाईट आहे महानगरपालिकेची त्यावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर पहा, अर्ज सादर करण्याकरिता हा फॉर्मॅट आहे. ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे, याची ए फोर साईजमध्ये प्रिंटआउट करायचा आहे आणि तुम्ही ज्या पदासाठी या ठिकाणी अर्ज दाखल करण्यास करायचा आहे त्या पदाकरिता तुम्हाला डिटेलमध्ये अर्ज फिलअप करायचा आहे. यामध्ये संदर्भ तसेच दिनांक जाहिरातीमध्ये मी या पदाकरिता अर्ज करीत असून मा माझा तपशील खालीलप्रमाणे आहे. तुमचे नाव तसेच पत्रव्यवहाराचा पत्ता सर्व माहिती डिटेल पिनकोडसहित या ठिकाणी फिलअप करायचे आहे. अर्जदाराची शैक्षणिक पात्रता, अर्हता किंवा सर्व माहिती या ठिकाणी पुरेपूरपणे व्यवस्थितरित्या या ठिकाणी रीड करून फिलअप करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहान कुटुंबियाचे प्रतिज्ञापत्र यामध्ये नियम चार पाहायचा आहे आणि सर्व माहिती डिटेलमध्ये फिलअप करायचं आहे. जर तुम्ही विवाहित असाल आणि तुम्हाला जर पाल्य असतील तर या ठिकाणी त्या स त्यांची संख्या, मुलांची संख्या या ठिकाणी लिहायची आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर झिरो झिरो असं या ठिकाणी मेन्शन करून सर्व माहिती जी आहे ते फिलअप करून सेल्फ डिक्लेरेशन या ठिकाणी तुम्हाला सादर करावायचं आहे. ठीक आहे. सो त्या ॲड्रेसवरती विद्यार्थी मित्रांनो विधित जी काही मुदत देण्यात आलेली आहे त्या कालावधीमध्ये अर्ज सादर करावायचा आहे. ओके, सो अशा पद्धतीने ही अपडेट आलेली आहे. ओके, स्टाफ नर्स आहे, नंतर ए एन एमचे देखील पदे या ठिकाणी भरण्यात आहेत आणि एम बी बी एस वैद्यकीय अधिकारी आणि मायक्रोबायोलॉजिस्ट हे पद या ठिकाणी भरलं जात आहे. ओके, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे चंद्रपूर शहर महानगरपालिकेकरिता. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.